तर नमस्कार मित्रांनो, मी shyam shelavale माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करतो. आज आहे गोकुळाष्टमी आणि आमच्या गावातल्या हंडी वगैरे फोडल्यात. आता एक दुसरी तिसरी हंडी. तर मित्र वगैरे जमलेत आमचे, चला जाऊया आणि दाखवतो पूर्ण ब्लॉग तुम्हाला. असेच कंटिन्यू राहा.
हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
मित्रांनो, आता हंडी चालले काही.
करा, सबस्क्राईब करा.
मित्रांनो, आपली पब्लिक आहे. आता हंडे सगळे फोडू आपण, चला.
50 बार बोल रहे हैं, पढ़ने लिखने वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए, हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो.
मित्रा, पण मगाशी तुम्ही गावामध्ये हंडी फोडली, कसं काय तुला अनुभव कसा काय होता हंडीचा?
अनुभव आता अंडी मीच पडणार आहे असं वाटलं होतं, पण 100% अंडी मीच फोडली.
आणि सपोर्टला कोण कोण होतं तुला?
सपोर्टला होते गावातली पोरं होती.
तर मित्रांनो, आता बघा टावरला इकडं सूरज कोलेकर चाललाय वरती आणि इकडं सर्व मित्र परिवार जमलाय आपला. काय बोलशील?
एक नंबर.
एक नंबर.
लाईक करा, सबस्क्राईब करा. सगळी आमचीच पोरं आहेत.
सगळे आले तिकडं. उधर भी पब्लिक आहे गाईस.
लवकर लावून घरे.
सोड खालून, खालून सोड, खाली सोड आता, सोड ना खाली, खाली सोड ना, बघू ना. तर बघू ना.
हे आवाज कोण देत आहे? बोल बजरंग.
मित्रांनो, बघू शकता खूप अशी वरती हंडी चालली आपली.
नारळ फोडून आगमन केलेलं आहे गण्यावनी आता. इकडे टावर बसलेला आहे. स्वप्न.
गोविंदा आला गवळ्याच्या पोरीनं जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला गवळ्याच्या पोरीनं जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला गवळ्याच्या पोरीनं जरा मटकी सांभाळा. आला रे आला.
टेन्शन नहीं लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. टेन्शन नहीं लेता ये बंदा.
इथे चिक्यांची आंघोळ झाली.
समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?
हे फोडून घ्या, बाकीच्या नंतर बघा.
दे प्रसाद, दे बघू प्रसाद जा.
रुको जरा, सबर करो, बोला धक्का मुक्की नहीं कर.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
क्या सीन है, वाह क्या सीन है।
डबल चढवलेले आहेत. आता ही लास्टची चान्स आहे वाटते त्यांची. पटापट पटापट चढवलेले आहेत.
न्यूट्रिशन से भरपूर.
Bye bye, tata, good bye, गया.
100 भेटलं शिलकला, शिलकला इथं. तेजस आहे, डोक्यात पडले अंडे, पडले अंडे.
तो नहीं होता है.
तिथे नदीवर आंघोळ झाला. पाहू शकता नदीला पाणी रास आहे. अर्धी माणसं तिकडे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
नदीला पाणी खूप आहे म्हणून इकडे डाबुक डुबुक. कुठली? आता इकडे बाबदा इकडून उडी मारत आहे, पाहू शकता. मारली उडी. आता एवढा पाणी आला तरी बाबदाने इकडून उडी मारलेली आहे.
मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडले असेल लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. असाच सपोर्ट असू दे मला. 5K आता लवकरच होणार आपले. चला भेटूया आणि आता जाणार मुरबाडला, मुरबाडचा पण ब्लॉग येणार आहे. चला.